श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाला वंदन करून श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाला सुरुवात करूया. अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. गेल्या जन्मी आपले पूर्वकर्म चांगले होते म्हणून या जन्मी आपल्याला मानव जन्म मिळाला, याचे आपण सार्थक केले पाहिजे असा विचार मनात करून श्री स्वामी चरित्र सारामृताला आरंभ केला आहे आणि ते शेवटपर्यंत श्री स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने नेणार आहे. हावेरी नावाच्या गावात एक यजुर्वेदी बाळप्पा नावाचे गृहस्थ राहत होते. संपत्ती आणि संतती अनुकूल होती. ते प्रतिष्ठित सावकार म्हणून लोकांमध्ये प्रसिद्ध होते. वयाची तिसी ओलांडल्यानंतर त्यांचे संसारातून मन उडाले होते. सद्गुरूंच्या सेवेचे दिवस जवळ आले आहेत असं त्यांना वाटू लागले. बहुतेक गोष्टीतून त्यांचे मन उडाले होते. हा संसार आपला नाही, परलोकी मुले पत्नी यांचा काय उपयोग? या ठिकाणी आपण जे पाप पुण्य करू त्याचे फळ आपल्याला याच ठिकाणी भोगावे लागेल. वाईट काम केलं तर दुःख भोगावे लागेल, चांगलं काम केलं तर सुख भोगावं लागेल, असा विचार बाळप्पांच्या मनात येत होता. त्याप्रमाणे त्यांचे मन सैरभैर झाले होते. व्यवहारी जगामध्ये त्यांना सुख वाटेनासे झाले. संसारात सारी सुखे उपलब्ध असूनही त्यांच्या मनाला शांती नव्हती. आपल्याला योग्य सद्गुरू कोठे भेटेल हा विचार त्यांच्या मनात रात्रंदिवस येत होता. त्यामुळे त्यांना समाधान मिळत नव्हते. काही दिवसांनी त्यांना लागोपाठ 3 दिवस एकच स्वप्न पडले. पंचपक्वान्नांनी भरलेलं सोन्याचं ताट आपल्या पुढे येत आहे. त्यावेळेला त्यांच्या मनात आलं, सद्गुरू भेटीचा काळ जवळ आला आहे. त्यावेळेला त्यांनी मनामध्ये निश्चय करून घरदार सोडण्याचा विचार केला. संसारातील मायापाश विवेकाच्या शस्त्रांनी तोडण्याचे ठरवले. एके दिवशी सोलापूरला वसुलीच्या कामाला जात आहे असं सांगून सद्गुरूंच्या शोधासाठी घरदार सोडून ते निघाले. जवळ असलेल्या मुरगोड या गावी ते फिरत फिरत आले. चिदंबर दीक्षित म्हणून प्रसिद्ध महापुरुष या गावी होऊन गेले. त्यामुळे मुरगोड हे गाव प्रसिद्ध गाव होतं. दीक्षित हे ईश्वराचा अवतार होते. त्यांनी लहानपणापासून निरनिराळे चमत्कार लोकांना दाखवले होते. त्यांचा महिमा फार मोठा आहे. त्यांचे वर्णन या ग्रंथात करणे अशक्य आहे. श्री स्वामींच्या श्री स्वामी चरित्र सारामृतामध्ये हा विषय निघाला आहे म्हणून त्यांची कथा थोडक्यात सांगतो. त्यामुळे तुमचे सर्व दोष जातील.
ज्याप्रमाणे आपण महायात्रेला जाताना एखादं तीर्थक्षेत्र लागतं तर त्या ठिकाणी थांबून तिथे आपण दर्शन घेतो, अगदी त्याप्रमाणेच श्री स्वामी चरित्र सारामृत या महायात्रेला आपण निघालो आहोत आणि आपल्या मार्गात चिदंबरांचे पुण्यस्थान लागले आहे, म्हणून तिथे थोडा वेळ थांबून त्यांचे दर्शन घेऊया आणि पुढे मार्गक्रमण करूया. त्यामुळे श्रोते हो, सावध होऊन ही सुंदर अशी कथा आनंदाने ऐका. मुरगोड गावात मल्हारराव दीक्षित नावाचे वेदशास्त्रामध्ये पारंगत असणारे ब्राह्मण राहत होते. ते मोठे शिवभक्त होते, धर्मकर्म करणारे तसेच ईश्वराचे भक्त होते. त्यांची प्रसिद्धी सर्वत्र होती. विद्यादान करून विद्यार्थ्यांना शिकवत होते आणि सर्वांपासून अलिप्त राहून संसार करत होते. परंतु त्यांना संतती नव्हती, त्यामुळे ते नेहमी चिंतित असत. त्यांनी मनामध्ये कामना धरून शंकराची आराधना केली. 12 वर्ष अनुष्ठान केले, शंकराची पूजा केली. त्यावेळी शंकराने त्यांना प्रसन्न होऊन वर दिला, तुझी भक्ती पाहून माझे मन संतुष्ट झाले आहे. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. मीच तुझा पुत्र होईन, माझ्यावर विश्वास ठेव. हा वर ऐकून ते आनंदी झाले आणि त्यांनी हे आपल्या पत्नीला सांगितले. हे ऐकून तिलाही खूप आनंद झाला. काही दिवस लोटल्यानंतर ती गर्भवती झाली. साक्षात भगवान शंकर तिच्या उदरी वाढू लागले. त्यामुळे त्या उभयंतांना आनंद झाला. पहा काय परमेश्वराची लीला आहे, ज्याच्या इच्छेने हे जग चालते. या अनंत कोटी ब्रह्मांडांचा करता करविता प्रत्यक्ष त्रिपुरारी भक्तांच्या इच्छेसाठी गर्भवास भोगतोय. काही दिवसांनी त्यांची पत्नी प्रसूत झाली. तिला पुत्र रत्नांचा लाभ झाला. आपल्या संस्काराप्रमाणे यथाविधी करून त्यांनी आनंदाने त्याचे नाव चिदंबर ठेवले. शुक्ल पक्षातील चंद्र जसा कलाकलाने वाढत जातो तसंच ते बाळ हळूहळू मोठं होऊ लागले. तो प्रत्यक्ष शंकराचा अवतार. बालपणापासून त्याने आपल्या लीलांना प्रारंभ केला. ते पाहून आई वडिलांना बाळाचे कौतुक वाटू लागले. पुढे त्यांनी त्याची मुंज केली, तसेच त्याला वेदशास्त्राचे शिक्षणही दिले. निरनिराळे व्याकरणे व काव्यग्रंथ शिकवले. एकदा एका यजमानांच्या घरी गजगौरीचे व्रत होते. त्याची पूजा करण्यासाठी चिदंबरला बोलवण्यात आले.
मातीचा हत्ती करून त्याची यथाविधीप्रमाणे पूजा करून प्राणप्रतिष्ठा करण्यास त्यांनी दीक्षितांना बोलवले. चिदंबराने प्राणप्रतिष्ठाचे मंत्र म्हणताच तो मातीचा हत्ती सजीव झाला. त्याच्यामध्ये प्राण येऊन तो चालू लागला. हे अघटित पाहून सगळ्यांना आश्चर्य वाटले. चिदंबर ईश्वरी अवतार असल्याचे सगळ्या लोकांना खात्री पटली. अशा प्रकारे कित्येक लीला आणि चमत्कार त्यांनी केले. प्रत्यक्ष जगाच्या उद्धारासाठी भगवान शंकर अवतरले होते. पुढे मोठेपणी त्यांनी यज्ञ केला. त्यामध्ये त्यांनी सर्व सामुग्री मिळून बराच खर्च केला. भरपूर द्रव्य खर्च केली. त्यावेळेला एके दिवशी ब्राह्मणांची पंगत बसली होती. भोजनाच्या वेळी तूप संपले. ही गोष्ट दीक्षितांच्या लक्षात आली. त्यांनी जवळच पाण्याने भरलेले रांजण होते. आपला अमृतहस्त त्या रांजणाला लावताच सर्व रांजण तुपाने भरून गेले. पाण्याऐवजी तूप निर्माण झाले. ते पाहून जमलेले सगळे लोक आश्चर्यचकित झाले. त्या काळात पुणे शहरात शेवटचे पेशवे राव बाजीराव होते. ते एके समयी दीक्षितांच्या दर्शनाला आले. ते अन्यायाने राज्य करत होते, दुसऱ्यांचे द्रव्य हडप करत होते. यामुळे जनता खूप त्रस्त झाली होती. त्यामुळे कोणत्याही संकटकाळी कोणीही त्यांच्या बाजूने उभे राहत नव्हते. त्यांना मुरगोडच्या दीक्षितांबद्दल समजलं. त्यांनी दीक्षितांना निरोप पाठवला, आम्ही आपल्या दर्शनाला येत आहोत, आम्हाला या संकटातून सोडवण्यासाठी काहीतरी मदत करा. दीक्षितांनी त्यांना लगेच उत्तर पाठवले, आपल्या वागण्यामुळे आपल्यावर ईश्वर नाराज झाले आहेत. आपली सर्व राजलक्ष्मी जाईल. आम्ही तुमच्यासाठी काहीच करू शकत नाही. तुमचे सगळे राज्य जाईल. आणि हे सत्य झाले. रावबाजींचे सर्व राज्य गेले आणि जन्मभर त्यांना ब्रह्मवर्त या ठिकाणी नजरकैदेमध्ये ठेवले. एकदा अक्कलकोटमध्ये श्री स्वामी महाराजांच्या समोर दीक्षितांचा विषय निघाला आणि ते म्हणाले, आम्ही दीक्षितांना ओळखतो. या यज्ञसमारंभाच्या वेळी तूप वाढण्याची कामगिरी आमच्याकडेच होती. असे हे त्रिभुवनी भ्रमण करणारे श्री स्वामी महाराज, ज्यांची लीला अगाध आहे, ते दीक्षितांच्या घरी असणे यामध्ये काय बरं नवल आहे. असं हे महासिद्ध दीक्षितांची कथा थोडक्यात सांगितलेली आहे. अशा या पुण्यस्थानी मुरगोड या ठिकाणी बाळप्पा आले. तेथे आल्यानंतर त्यांना समजले की येथे जवळच अक्कलकोट श्री स्वामी समर्थ नावाचे यती आहेत. भक्तांचा उद्धार करण्यासाठी प्रकटले आहेत. अशा प्रकारे अमृतासारख्या रसाळ कथा श्रोते हो, एकरूप होऊन ऐका. त्या ऐकून तुम्ही पावन व्हाल. पुढील अध्यायात बाळप्पा जपध्यान करतील. त्यांची भक्ती पाहून श्री स्वामी महाराज त्यांच्यावर कृपा करतील. अशा प्रकारे भक्तांची माऊली अक्कलकोटमध्ये प्रकट झाली. त्यांच्या कृपेची सावली आमच्यावर सदैव राहावी, हीच श्री स्वामी समर्थ महाराजांच्याकडे आमचे मागणे आहे. अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील हा अध्याय इथेच समाप्त होत आहे. श्री स्वामी समर्थ.